गोवा राज्यातील एलईडी नौका मालवण समुद्रात पकडली. नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात. पुढील कार्यवाही सुरू. सिंधुदुर्ग मत्स्य विभागाची धडक कारवाई. महाराष्ट्र जलधी क्षेत्रात मालवण किल्ल्यासमोर अकरा सागरी मैल येथे अनधिकृत एलईडी लाईटद्वारे मासेमारी करणाऱ्या गोवा येथील नौकेवर सिंधुदुर्ग मत्स्य विभागाने कार्यवाही केली आहे. नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली आहे. पुढील कार्यवाही सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य खात्याचा पदभार घेतल्यानंतर अवघ्या तीन महिन्यात अनधिकृत एलईडी लाईट नौकांवर धडक कारवाईचा धडाकाच लावला आहे. मोठ्या प्रमाणात कार्यवाही मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात मत्स्य विभागाने केली आहे. रविवार तीस मार्च रोजी रात्री सिंधुदुर्ग मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी रवींद्र मालवणकर, मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी दांडी मालवण हे समुद्रात नियमित गस्त घालत होते. यावेळी गोवा राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नौका बलाका जेजू नोंदणी क्रमांक I N D G A पाच एम एम दोन तीन पाच एक द्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात मालवण किल्ल्यासमोर अकरा सागरी मैल येथे अनधिकृतरित्या एलईडी लाईटद्वारे मासेमारी करत असताना दिसून आली. सदर नौका मत्स्य विभागाने ताब्यात घेतली आहे. या नौकेवर नौका तांडेलसह तीस खलाशी होते.
बोटिंग तर जाऊ द्या.
सदर नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली आहे. त्यावरील मासळीचा लिलाव करण्याची कार्यवाही सुरू होती. वाकटी, सुरमई, बांगडा इत्यादी प्रकारचे मासे नौकेवर आहेत. नौकेवर असणारे लाईट व लाईट पुरवणारी उपकरणे जप्त करून सहाय्यक पोलीस मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग कार्यालयात ठेवण्यात आली आहेत. अंदाजे सहा ते सात लाख रुपयांची लाईट, जनरेटर व इतर सामग्री जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी व सुधारणा अधिनियम दोन हजार एकवीस अंतर्गत ही कार्यवाही करण्यात येत असून सदर नौकेस मोठा दंड होण्याची शक्यता आहे.
कागदपत्र असतात मग त्याला.
अंमलबजावणी अधिकारी रवींद्र मालवणकर, मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी दांडी मालवण यांनी पोलीस कर्मचारी पाटोळे तसेच सागरी सुरक्षा पर्यवेक्षक व सागरी सुरक्षा रक्षक मालवण यांचे सहकार्याने सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यवाही केली आहे. अंमलबजावणी अधिकारी यांनी प्रतिवेदन दाखल केल्यानंतर सदर नौकेबाबत सुनावणी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात ठेवण्यात येणार असून पुढील कार्यवाही होणार आहे. Number one Nirdhar news, Malvan.